Piles फर्स्ट स्टेज, पहिली स्टेज दिसत नाही, जाणवत नाही आणि फोर्थ, चौथी स्टेज चालता पण येत नाही. सो तुमची स्टेज कुठली, कुठल्या स्टेजचे Piles तुम्हाला आहेत? Hello everyone, this is Doctor Bharti from Shiv Piles Day Care Clinic welcomes all of you in my project Piles Free Project. आत्ताची जी लाईफस्टाईल आहे, busy lifestyle, junk food, fast food, पाणी कमी पिणे, रात्री जागरण, कंटिन्युअस बैठक, स्ट्रेस, या सर्व गोष्टींमुळे पचनसंस्था बिघडते. पचनसंस्था बिघडली की जो निघणारा मलभाग असतो तो पण कोरडा होतो, त्याला कॉन्स्टिपेशन बोलू शकतो. आणि मलावष्टंभ ही सर्वात पहिलं लक्षण आहे Piles होण्यामागे. मूळव्याध, बवासीर, Piles एकच शब्द आहेत. या आजाराच्या चार स्टेज आहेत. सर्वात पहिली स्टेज दुर्लक्षित. का? वेदना अजिबात नसतात, तो पेशंट कधीही डॉक्टरकडे येत नाही, कधीतरी रक्त जातं आणि मूळव्याधीचे जे कोंब असतात ते आतमध्येच. ही जी बघते ही फर्स्ट स्टेज आहे, हं? कारण की तो कोंब आतमध्येच आहे. पाईल स्टेज टू, या स्टेजमध्ये लॅट्रिन करताना कोंब बाहेर येतात, आपोआप आतमध्ये जातात, थोडं डिस्कम्फर्ट राहतं पेशंटला, कधीतरी रक्त जातं, पण या स्टेजमध्ये पण फार कमी वेळा पेशंट्स डॉक्टरला कन्सल्ट करतात. पाईल स्टेज थ्री, या स्टेजमध्ये लॅट्रिन करताना कोंब बाहेर येतात, पेशंटला हाताने आतमध्ये ढकलावे लागतात. यामध्ये वेदना पण असतात आणि रक्तस्राव पण असतो. And the last one, stage four piles. या स्टेजमध्ये लॅट्रिन करताना जे कोंब बाहेर आलेले असतात आतमध्ये जात नाहीत, पेशंटनी हाताने ढकलले तरी पण. अतिशय वेदनायुक्त स्टेज आहे. या स्टेजमध्ये इव्हन पेशंटला चालायला पण कठीण जातं, बसायला पण, त्याच्या डेली रुटीन्स हॅम्पर होतात. ही स्टेज म्हणजे चौथी स्टेज. तुमच्या Piles फ्री आयुष्याची सुरुवात इथूनच. Shiv Piles Day Care Clinic, Gorakshan Road, Akola. अधिक माहिती आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. See you till then, bye bye.